नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला संत तुकाराम शाह रेल्वे स्टेशन अगदी जवळच्या लोकेशनमध्ये मेन रोडपासून फक्त 200 मीटर अंतरावरती आपल्याकडे खुल्ला प्लॉट 800 स्क्वेअर फूटचा विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. फक्त 11 लाखामध्ये आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याला त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो, 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस लागणार आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही, समोरील बाजूला आपल्याकडे हे जे विटा ठेवले आहेत ते विटाच्या बाजूच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे एक 20 बाय 40 800 स्क्वेअर फूट 7 पन्नी असलेला खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद.